आधी भारतीय जनता पक्षाची पहिली 195 उमेदवारांची यादी जाहीर झाली, त्यानंतर दुसरी 72 उमेदवारांची यादी जाहीर झाली. त्यामध्ये पुण्यातून मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आता आपल्यासोबत पुण्याचे जे उमेदवार आहेत मुरलीधर मोहोळ आहेत. अण्णा, काय सांगाल, तुम्हाला उमेदवारी जाहीर झाली?
एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला लोकसभेची उमेदवारी हे याच पक्षात आमच्या होऊ शकतं, पुन्हा एकदा सिद्ध झालं. त्यामुळे 30 वर्ष या माझ्या पक्षामध्ये संघटनात्मक काम केल्यानंतर पक्षाने एक संधी दिली आहे. निश्चितपणे ती संधी आहे ही पुणेकरांच्या संदर्भामध्ये पुण्याचं जे काही आमचं नाव आहे, लौकिक आहे, वैभव आहे, ते वाढवण्यासाठी पुण्याचा 50-100 वर्षाचा भविष्याचा विचार करून विकासाचा त्याच्यात काम करणं यासाठी निश्चितपणे काम करणार आहोत. आणि म्हणून माझ्या पक्ष नेतृत्वाला एक कार्यकर्ता म्हणून मी निश्चित धन्यवाद देईन.
अण्णा, भारतीय जनता पक्षाकडून अनेक जण इच्छुक होते, त्यामध्ये जगदीश मुळीक असतील, सुनील देवधर असतील, ते असताना सुद्धा तुम्हाला उमेदवारी देण्यात आलेली आहे.
शेवटी भारतीय जनता पक्षात लोकशाही आहे. आमच्याकडे लोकशाही जिवंत असल्याचंच लक्षण आहे की अनेक जण आम्ही इच्छुक होतो. कुठलाही पक्ष असो याच्यामध्ये लोकशाही तुम्हाला दिसणार नाही. भारतीय जनता पक्षामध्ये एक प्रक्रिया होती, स्थानिक पातळीवर राज्य नेतृत्व, केंद्र नेतृत्व याच्यामध्ये पूर्णपणे ती प्रक्रिया पार पडते आणि हा सामूहिक निर्णय होत असतो. आणि त्याच्यामध्ये यांच्यापैकी मी असं जरी आत्ता एक नाव असतं म्हणून मी, पण आम्ही सगळे मिळून प्रत्येकजण येथे सुद्धा तुम्हाला दिसतील कार्यकर्ता हा प्रत्येक मी उमेदवार या भावनेतनं सगळे एकत्र आम्ही काम करतो.
या ठिकाणी जगदीश मुळीक आलेले नाही, सुनील देवधर सुद्धा आलेले नाही.
लक्षात घ्या, लक्षात घ्या, आम्ही इथं शहर कार्यालयात बैठक चालू होती आणि अचानक टीव्हीला बातमी आली,
अण्णा,
आणि म्हणून आता सगळं तुम्ही अचानक आलात.
तुमचे प्रचाराचे मुद्दे काय असणार आहेत?
या शहराचा पुढच्या 50-100 वर्षाचा विचार करता एकूण सगळा विकासाचं काम करणं.
हे होते ज्यांना भाजपाच्या वतीने पुणे लोकसभेची उमेदवारी देण्यात आलेली आहे, मुरलीधर मोहोळ. व्हिडिओ जर्नालिस्ट पियुष येरवडेकरसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.